बोरकर, भीम आर्मी जिल्हा उपप्रमुख, मौजा गडचांदूर येथे घन कचरा संदर्भामध्ये फार मोठा लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे ठेकेदार व्यवस्थित घनकचऱ्याचे उचल न केल्यामुळे अस्वच्छता गडचांदूरमध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे डेंग्यूसारख्या आजाराने दोन ते तीन मुली मरण पावलेल्या आहेत आणि प्रत्येक घरामध्ये अजूनही आजार सुरू आहे. गेल्या मी महिना ते दीड महिन्यापासून अनेक वेळा या संदर्भामध्ये निवेदन दिले आहे, मागणी केली आहे की गडचांदूर शहरामध्ये जे अस्वच्छता निर्माण झाली आहे, त्यामध्ये ठेकेदार आणि नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, संबंधित डिपार्टमेंटचे इंजिनियर्स यांचे या गोष्टीकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्या दुर्लक्षामुळे अनेकांचे जीव धोक्यात आलेले आहे. 20 तारखेपर्यंत माननीय कलेक्टर साहेबांना एक विनंती केली होती की त्यांच्यावरती, अधिकाऱ्यावरती कारवाई करावी आणि ठेकेदार यांची संस्था आहे, त्या संस्थेला काळ्या यादीमध्ये टाकावा. परंतु गेले 15 दिवस लोटून अजून कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे मी आज नाईलाज असतो, माझा नाईलाज झाला, मला लोकशाही मार्गाने अन्नत्यागाचा उपोषण, अन्नत्याग सारखे उपोषण मला या ठिकाणी करावं लागत आहे. मी आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना एक निवेदन आणून दिले आहे. येत्या 30/9/2000 रोजी मी सोमवारला नगर परिषद गडचांदूर येथे अन्नत्याग उपोषणासाठी बसत आहो आणि ही माझी मागणी किंवा अधिकाऱ्यावरती, संबंधित डिपार्टमेंटवरती आणि ठेकेदारावरती जोपर्यंत कारवाई होत नाही, तोपर्यंत मी माझा उपोषण सुरूच राहणार. मी मेलो तरी चालेल, परंतु मी त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय, हे आज निवेदन दिलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय मी तिथून उठणार नाही.